सचिन पाटील.
मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित करतोय की मे महिन्यामध्ये 20 मे आणि 20 मे ते 26 मेपर्यंत माझ्या फलटण मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिशय झालेल्या पावसामुळे फार मोठं फलटण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले आणि शेतकऱ्यांची चालू पिकंसुद्धा वाहून गेली होती. आणि म्हणजे जवळजवळ या माझ्या फलटण मतदारसंघामध्ये वार्षिक सरासरी पाऊस साधारण 325 पडतो आणि यावेळेस या 3 दिवसामध्ये 375 मिलीमीटर पाऊस पडला आणि अधिकचा पाऊस झाल्यामुळे नागरिकांचं प्रचंड घरामध्ये पाणी शिरलं, शेती पिके वाहून गेली आणि पशुधन हे सगळं बऱ्याच पशुधनाचंही नुकसान झालं. आणि माझी मायबाप सरकारला हीच विनंती आहे की माझ्या फलटण तालुक्यामध्ये नुकसानचा विचार करून आपण त्याच्यावरती सरकारने मदत करावी, हेच मी आपल्याला याद्वारे सांगतो आणि थांबतो.
दिनांक 30 जून 2025 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या सन 2025च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात खालील नमूद मंत्री महोदय आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यांच्या नावासमोरील दर्शविलेल्या विभागाचे विधिमंडळातील कामकाज पाहतील असे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कळवले आहे.
PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.